नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, जिंकण्याआधी मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हारण्याची वाट पाहत असतात. काही वादळ विचलित करण्यासाठी नव्हे तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्कीच ओळख करून सांगतील. माऊली म्हणतात, निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण आपलं ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं बदलत असतात. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण जे आहे त्या परिस्थितीत आनंदी राहणं सदैव तुमच्या हातातच आहे. चिंता आणि तणाव दूर करण्याचा एकच उपाय, डोळे बंद करा, म्हणा उघड गेले सगळे. माऊली म्हणतात, लवकर जाग येणे ही कधीही फायद्याचेच असते, मग ते झोपेतून असो किंवा अहंकारातून असो किंवा अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग आपण मात्र निश्चितच नियंत्रित करू शकतो. हातावरील रेषेत दडलेले तुम्ही भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. काळानुसार चेहरे बदलतात, पण जो परिस्थिती बदलतो तोच परिस्थिती देखील बदलतो. पराभवाची भीती बाळगू नका, एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. संकटावर अशा रीतीने तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. माऊली म्हणतात, जर तुमच्या नशिबावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल आणि जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवे ते मिळेल. पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकला तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारला तर स्वतःचा अहंकार हराल. माऊली म्हणतात, जर तुम्ही पाहिलेले स्वप्न पूर्ण नसतील होत तर तुमच्या कामाची पद्धत बदला, तुमचे तत्व नाही, कारण झाड नेहमी आपली पान बदलतात, मूळ नाही. माऊलीने खूप मोठी गोष्ट सांगितली आहे. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर ते देवाला तुम्हाला हे द्यावेच लागेल. जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी जीवन दोन वेळा जीवन कधीच मिळत नाही. त्यामुळे मिळालेले जीवन आनंदाने जगा. आरोग्यासाठी तुम्ही वेळ काढा. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगले पाने मिळणे म्हणजे हातात नसते, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणे यावर यश अवलंबून असते. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल, व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. औषध हे खिशात नाही तर पोटात गेले तरच फायदा होतोच. तसेच चांगले विचार फक्त मोबाईलमध्ये नाही तर हृदयात उतरले तर जीवन यशस्वी होते. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असेल की यशालाही पर्याय नाही.
वळून कोणी पाहिलं नाही म्हणून माळावरच्या चाफ्याचं कधी अडलं नाही. शेवटी पानांनीही साथ सोडली, पण पट्ट्यानं कधी बहरणं सोडलं नाही. निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण आपलं ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्याची मतं आपोआप बदलत असतात. कधी कधी खूप काही बोलण्यापेक्षा गप्प राहिलेलं कधीही चांगलं. परिस्थिती कितीही कठीण असू द्या, प्रयत्न करणं सोडू नका. विश्वास स्वतःवर असेल तर आपाल आपल्याला प्रश्नातून देखील पाण्याचा झराच फुटतो. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते. माणसांची वागणूक बघून समजतं की त्यांच्या जीवनात आपली किंमत काय आहे ते. माऊली म्हणतात, आयुष्यात जेव्हा वादळ येतात तेव्हा मातीत पाय घट्ट रुतून उभं राहायचं असतं. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतंय ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करावा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असो. स्वप्नांच्या मागे पळताना आपण काय मागे सोडतोय याआधी याची जाणीव आपल्या स्वतःला असायला हवी. मग ती नाती असू देत किंवा इतर काही, जमेल तसं त्यांना सोबत घेऊन जायला हवं. यशाचे शिखर गाठल्यावर त्याबद्दल आनंद व्यक्त करणाराच कोणी नसेल तर काय अर्थ या त्या यशाला? जर तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात तर यात तुमची काही चूक नाही, मात्र जर तुम्ही गरीब म्हणून मेलात तर ह्यात नक्कीच तुमची चूक आहे. नशिबाशी लढायला खूप मजा येते, जे मला जिंकू देत नाहीत आणि मी आहे की हार मानत नाही. समाजात विशिष्ट उंची गाठेपर्यंत जब्बर संघर्ष असतो, पण एकदा अपेक्षित उंचीवर पोहोचलात की आयुष्यातल्या अनेक समस्या ती उंचीच सोडवते. ह्या दुनियेत सर्वश्रेष्ठ आहे तो म्हणजे मृत्यू. त्यापुढे कोणाचंच चालत नाही. तुम्ही राजा असो किंवा रंक असावा, व्यसनी असावा किंवा निर्व्यसनी असा, सामान्य असा किंवा असामान्य असा, आस्तिक असा किंवा नास्तिक असा, तुमची चूक असो किंवा नसो, तो कधी कुठे व कसा येईल हे कोणालाच व कधीच माहिती होणं होतं होत नाही. तो आला की जीवनाची सत्ता संपुष्टात, म्हणून मृत्यूचा हा जगाचा शहनशहाच होतो. उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण जर तो जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैनच पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्यांची किंमत समजत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष का आणि दगडाबद्दल इतकं प्रेम का आहे? लोक विचार करतात मृत लोकांना खांदा देणं पुण्याचं काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलो तर जीवन किती खुशाल होईल, एकदा विचार करून नक्कीच पहा. स्वतःचं अस्तित्व दाखवून दिल्याशिवाय आपल्या उपस्थितीची कोणाकडूनही दखल घेतली जात नाही. त्यामुळे कर्तृत्ववान स्वतःच अस्तित्व सिद्ध करून दाखवावं लागत नाही. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओ व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
मी कास्तिक आहे की नास्तिक ह्याचा मी कधीच शोध घेतला नाही. मी श्रद्धावंत मात्र जरूर आहे. सौंदर्य, संगीत, सुगंध, साहित्य ह्या सर्वांसाठी मी बेभान होते. पण माझी जमीन कधी सुटत नाही. मी माणूस आहे ह्याचा मला अभिमान वाटतो. मला परमेश्वर व्हायचं नाही. माणसावर जेवढं प्रेम करावं तेवढेच ते दूर जातात. फुलांना जास्त कवटाळल्यानंतर पाकळ्याही गळून पडतात. ज्यांना मनापासून आपलं मानलं तीच आपल्याला विसरून जातात. फुले वाळू लागली की फुलपाखरे देखील सोडून जातात. असशील तू जननी, तू किती चांगला आहेस, किती दमतेस. माऊली म्हणतात, जर तुम्ही बरोबर असाल तर काहीही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. फक्त बरोबर राहा, साक्षात स्वतःच वेळच देईल तुम्हाला. न मागता मिळालेला आभाळभर आनंद. सोनं ठेवायला लॉकर सहज मिळून जाते, पैसा ठेवायला बँक सहज मिळून जाते, पण मनातील गोष्ट सांगायला योग्य माणूस मिळायला खूप भाग्य लागतं. मृत्यूनंतर हा माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे. जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच खरी व्यथा आहे. स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. कालच्या पावसात एक घटना घडली. झाडावरचं एक घरटं वाऱ्याने अचानक पडलं. दोघेजण शब्द संपल्यासारखे स्तब्ध बसून होते. चिमणा सकाळी बोलायत चिमणी रात्री संपायची वाट बघत होते दोघं बसून. सकाळी स्वच्छ प्रकाश पडला. चिमणी उत्साहाने म्हणाला, निघूया आता, पुन्हा नव्या काड्या आणू. तिच्या त्या डोळ्यात पाणी आलं. चिमणा, अगं वेडे, पाडणं त्याच्या हातात आहे तर बांधणं आपल्या हातात आहे. आणि मदतीची वाट बघायला आपण काय माणसं थोडीच आहोत. चल निघूया. आणि त्यांची उंच आकाशात झेप घेतली. यालाच म्हणतात जगणं. जिथे जन्माला कोणत्या घरात यावं आणि जगाचा निरोप केव्हा घ्यावा हे सुद्धा आपल्या हातात नाही. आयुष्यात माणसं कशी कशी भेटतील, मार्ग दाखवणारी की मार्ग अडवणारी हे सुद्धा आपल्या हातात नाही. ज्या पैशाच्या जोरावर आपण अहंकार करतो तो पैसा कायमच असेल असे नाही. ज्या चेहऱ्याची सुंदरता आपण आयुष्यभर मिळवतो कालांतराने त्यालासुद्धा सुरकत्या पडतात. ज्या शरीरावर आपण गर्व गर्व करतो त्यालासुद्धा वयाची मर्यादा आहेत. ज्या मुलांचा आपल्याला अभिमान असतो तीसुद्धा उतार वयात आपली काळजी करतीलच असे नाही. ज्यांना आपण आयुष्यभर आपले समजतो ते सुद्धा पडत्या काळात सोबत नसतात. जेव्हा वेळ चांगली असेल तेव्हा मासू माजू नका आणि वेळ खराब असेल तेव्हा रडू नका. आयुष्यात बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात तरीसुद्धा आपण ॲटिट्यूड दाखवतो. चांगले कर्म तेवढे आपल्या हातात आहेत आणि चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळते हे अंतिम सत्य देखील आहे. आयुष्यात फक्त एवढंच कमवा की आपल्या नसल्याने कोणाला तरी एवढा फरक पडलाच पाहिजे. काट्यांनी भरलेल्या रस्त्याने चालताना मी तक्रार करत होते पायात चपला नसल्याची. समोरून पायाच नसलेल्या माणसाला जाताना पाहून जाणीव झाली की भाग्यवान असण्याची. परमेश्वराने जे जे दिले आहे त्यात समाधान माना, आयुष्य खूप सुंदर वाटेल.
स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं कधीही चांगलंच. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखं होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस देखील नक्की सरतील. तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. स्वामी भक्तांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. माऊली म्हणतात, आज आपण आयुष्यात खूप काही मिळवतो, पण बऱ्याच वेळा ज्या कारणासाठी ही धडपड करतो ती कारणं शेवटी आपल्याबरोबर राहत नाहीत. मग राहून राहून मनात येतं, काही नव्हतंच तेव्हाच सुखी होतो. अपेक्षांचा भार हा खांद्यावर लादलेल्या वा वज्यासारखा असतो. कितीही रस्ता सोडला तरी ठरवून दिलेल्या ठिकाणीच येऊन जावा. जेवढे मोठं स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मिळत असतं. निसर्गाने खूप चांगली गोष्ट सांगितली आहे, ना हार पाहिजे ना जीत पाहिजे. जीवनात चांगल्या यशासाठी आपले परिवार आणि काही चांगल्या प्रेमळ व्यक्तींची साथ पाहिजे. जेव्हा ईश्वराने मानवाची निर्मिती केली तेव्हा त्याने मानवाला तीन पाने दिली. पहिल्या पानावर जन्म लिहिला आणि तिसऱ्या पानावर मृत्यू लिहिला. ते दुसरे पान कोरेच ठेवले. ते मानवाच्या हातात आहे. मानव जसा जगतो तसे ते पान भरत जाते. या दुसऱ्या पानाला जीवन असे म्हणतात. माऊली म्हणतात, स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे लोक सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती मात्र ही कायमच होत असते. माऊली म्हणतात, जगातील सर्वात उत्कृष्ट जोडी म्हणजे अश्रू आणि हास्य. कारण हे फारसे एकत्र दिसत नाहीत, पण जेव्हा ते दिसतात तो आयुष्यातला अत्यंत सुंदर क्षण असतो. मी का बोलू, मी का हे करू, कोणाविषयी जास्त विचार करू नका, कारण कितीही अभ्यास करून न समजणारा विषय म्हणजेच माणूसच असतो. माऊली म्हणतात, आयुष्य हे काहीतरी करून दाखवण्यासाठी जगायचं असतं, प्रसिद्धीसाठी नाही. पण तरीही काही लोकांना आयुष्य प्रसिद्धी मिळवून देतं आणि काही लोकांना प्रसिद्धी आयुष्य मिळवून देते, ते देखील काही खोटं नाही. फरक फक्त इतकाच असतो की काहीतरी करून दाखवल्यामुळे आयुष्याने मिळवून दिलेली प्रसिद्धी चिरकाल टिकते. प्रसिद्धीमुळे मिळालेलं आयुष्य किती काळ टिकेल सांगता येत नाही. जेवढं मोठं स्वप्न असेल तेवढे मोठे संघर्ष असेल आणि जेवढे मोठे संघर्ष असेल तेवढे मोठे यश असेल. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. जीवनात त्यांच्या गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार. हृदयाचा दरवाजा. एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कारण तरी विचारले, याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे आतून उघडतात, बाहेरून नाही. जगून संपण्यापेक्षा झिजून संपणे केव्हाही चांगले.
ज्या ठिकाणी आपले मान नाही त्या ठिकाणी कधीच जायचे नाही. ज्यांना खरे सांगितल्यावर राग येतो त्यांच्या गर्दीत किंवा कधीच मनधरणी त्यांची करत बसायची नाही. जे आपल्या नजरेतून उतरले त्यांच्या कधीच त्रास करून आपण घ्यायचा नाही. आयुष्यात काही माणसांना आपलं गमावणार तर नाही माणसे आपल्यावर मिळणार. आपण फक्त जगण्याचा उत्साह गमवायचा नाही. कोणालाही बदलण्याचा खटाटोप माणसाने पडू नये. असहाय्य झालं तरी अलिप्त व्हावं, उपदेश होऊ नये. लोकांचं कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती ही साफ लागत असते. माणसाचा जन्म जीवनाच्या प्रवासाची सुरुवात आणि मृत्यू म्हणजे मानवी जीवनाचा शेवट आणि जीवनाची दोन्ही अंतिम सत्य होत असते. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. माऊली म्हणतात, ज्याप्रमाणे आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगतीची किंमत नसते, त्याप्रमाणे विश्वासघाती माणसाला स्वार्थापुढे कोणत्याही प्रामाणिक माणसाची काहीच किंमत नसते. लोक म्हणतात झालं गेलं विसरून जायचं, पण मी म्हणते झालं गेलंच लक्षात ठेवायचं आणि आपली वेळ आली की आपलं अस्तित्व दाखवून द्यायचं असतं. माणसाने कधीही तयारीतच राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील हे सांगता देखील येत नाही. माऊली म्हणतात, भावना कळायला मन लागते, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते, चांगले जगायला सुंदर विचार लागतात आणि भरभरून जगण्यासाठी पैसा नाही तर सुखी समाधानी निरामय हे आयुष्यच लागतं. आपण सगळ्या गोष्टी वापरायला शिकतो, फक्त वेळ वापरायला आपण शिकत नाही. घराभोवती कुंपण हवं म्हणजे आपलं घर जग ठरवता येतं. बाहेर बरबटलेलं असलं तरी आपल्या परंतु सावरता येतं. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होत देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी हा इतिहासच घडला पाहिजे. स्वामी भक्तांनो, लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती आपली साफच पाहिजे. माणसं जरी सोन्यासारखी असली तरी त्यांच्यातील कॅरेटचा फरकच असतो. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम आपल्यासोबत असतात. मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून देते, पुरस्कार देऊन नाही. माणसाच्या खांद्यावरती कितीही जबाबदारी आल्या तरी त्याच्या मनातला बालिशपणा हा तसाच असतो. फक्त फरक इतका आहे की तो जबाबदारीच्या मागे नाहीसा होत असतो. आपण कधी कधी त्या लोकांचा विचार करत बसतो ज्या लोकांना आपल्या असण्याचा किंवा नसण्याचा काही फरक पडत नाही. जर कोणाचा मृत्यू लवकर होतो तर लोक म्हणतात की तो देवाला खूप प्रिय होता म्हणून देवाने त्याला आपल्याकडे लवकर नेले. पण तू जर अजूनही तिथेच आहेस पृथ्वीवर, ह्याचा अर्थ असा की कोणीतरी आहे जो तुझ्यावर देवापेक्षा जास्त प्रेम करतो.
प्रयत्न करा आयुष्यातला प्रत्येक क्षण चांगल्याला चांगल्यातला चांगला घालवण्याचा, कारण आयुष्य राहत नाही पण आठवणी नेहमी जिवंत राहत असतात. राग सर्वात खालची भावना, ती तुमच्या प्रतिभाशक्तीला डागाळते आणि तुम्ही चुकीच्या गोष्ट करायला भाग पाडते. खरंच आयुष्य जिथून सु चालू होतं तिथेच संपतं, कारण लोकांच्या सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. धोका देणारे लोक फार धोका देऊन नाही जात, तर ते आयुष्यात पुढे कसं जगायचं ते शिकून जात असतात. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, माऊली म्हणतात. लक्षात असू द्या, दुसऱ्याच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायला काळीज लागतं. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाहून मोठं दुःखाचं कारण असतं. कोणावाचून कोणाचे काहीच अडत नाही. हे जरी खरे असले तर कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगता देखील येत नाही. ऋतू संपल्यावरही पडणाऱ्या या पावसामुळे एक गोष्ट लक्षात येते की गरज संपली की त्या गोष्टीचं ओझं वाटू लागतं. आयुष्य म्हणजे समस्या येणार आणि येत राहतात, त्याला पळून न जाता धीरानेच तोंड हे द्यावेच लागते. लक्षात असू द्या, कोणाच्याही बोलण्यावरून किंवा सांगण्यावरून माणसांची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसे दुरावणार नाहीत. दुर्लक्ष करण्याचे कौशल्य वाढवणे म्हणजेच त्याला सुख असे म्हणतात. माऊली म्हणतात, कर्म आणि धर्म, कोणी माझं वाईट करते हे त्याचं त्याचं कर्म आणि मी कोणाचंही वाईट करणार नाही हा माझा धर्म. मनातील माणसं आणि पायातील बूट जरा इजा करत असतील तर समजूत जा की आपल्या मापाचे राहिलेच नाहीत. कष्ट हेच भांडवल आहे. दुर्लक्ष करण्याचे कौशल्य वाढवणेच म्हणजे सुख. शब्दांचे, वाक्यांचे भाषांतर सहजपणे होऊ शकते, पण भावनांचे नाही, त्या मनापासून समजाव्याच लागतात. कधीही देवदर्शनाला गेला तर रांगेतून जा, कारण चोर वाटा मृत्यूपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, हीच आपल्या यशस्वी करत असते. लक्षात असू द्या, कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जात असतात. माणूस नेहमी म्हणत असतो की मी अमुक अमुक प्रॉपर्टीचा मालक आहे, हे सर्व माझ्या माझंच आहे. तेव्हा देव म्हणतो, अरे वेड्या, सर्व सातबारा तर माझ्या मालकीचा आहे. तुला तर फक्त सत्तर ते ऐंशी वर्षाच्या कराराने पाठवलेले आहे. ज्या वेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तू कसला मालक? घार उंच उडते म्हणून चिमणीला कधीच टेन्शन येत नाही की वाईट वाटत नाही, की तिचं आयुष्य आनंदात जगत असते. पण एक माणूस मोठा झालेला पाहून दुसऱ्याला लगेच वाईट वाटते, मत्सर निर्माण होते. स्वतःची तुलना तुम्ही इतरांसोबत करू नका. तुम्ही नेहमी आनंदित राहा. माऊली म्हणतात, आयुष्य म्हणजे समस्या हे येणारच.
ज्या गोष्टींना माणूस नकारत असतो खरं तर त्याच गोष्टी त्याला मनापासून हव्या असतात. आयुष्य हे चित्रासारखं आहे. मनासारखे रंग भरले की ते फुलासारखे खुलून दिसतात. सगळीच कामे शक्तीने होतीलच याची गॅरंटी नाही, तर काही ठिकाणी बुद्धी आणि सहनशक्ती ठेवून आपले कामे हे वाढवावेच लागते. जितके जिद्दी बना, तुमच्या ध्येयापुढे तुम्हाला काही दिसलं नाही पाहिजे. डावपेच हे बुद्धिबळामध्येच चांगले दिसतात, पण तेच नात्यांमध्ये नाही चालत. माणसाकडे पैसा, प्रति प्रसिद्धी, सुंदरता, अहंकार सर्व ह्या गोष्टी कितीही प्रमाणात असू दे, पण त्याची लायकी ही त्याच्या स्वभावातूनच समजते. स्वामी भक्तांनो, आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतं ते बरोबर करण्याचा नेहमी तुम्ही प्रयत्न करा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असो. सुंदर क्षणांची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या तर बरेच काही साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम केला तर काम होते. माऊली म्हणतात, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होत असते. क्षमा करणं म्हणजे काय हे शिका फुलांकडून, जे चुरगळल्यानंतरही सुगंधच देतात. उद्या करू, नंतर बघू, हा विचार कधीच आपल्याला यशस्वी होऊ देणार नाही. त्यामुळे जे काही करायचं आहे ते आत्ता आणि आजच करा तुम्ही. स्वतःची सावली निर्माण करायची असेल तर डोक्यावर ऊन झेलायची तयारी असलीच पाहिजे. कर्म एक असं रेस्टॉरंट आहे जिथं ऑर्डर द्यायची गरज नाही, तिथं आपल्याला तिथेच मिळतं जे आपल्याला शिजवलेलं असतं. आपला संघर्ष काळात संयम हाच एक रस्ता आहे. तू फक्त प्रयत्न कर, एक दिवस आपलाच असणार आहे. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीची फक्त मजा बघणार. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. स्वामी भक्तांनो, जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळालं तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच पडेल. अपमानाचे उत्तर एवढ्या शांततेत द्या की समोरच्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर लोक नक्कीच लक्षात ठेवतात. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि वाद या दोन्हीचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा आणि वाद सोडला तर हे नात्याला फायदा होत असतो. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.